महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी.
श्री गुरु ज्ञानेश्वरासे
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय,
आदिशक्ती मुक्ताबाई
की जय. राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे
हरि जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरे
हरि जय जय राम कृष्ण
हरी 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 जय जय राम
हरि जय जय राम कृष्ण हरि
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटावरी ठेवोनिया तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
करकटावरी ठेवोनिया तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले सपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे
माझे
ओ
तेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिला श्रीमुख आवडीने, पाहिला श्रीमुख आवडीने,
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा हार गळा कासे पितांबर. विठोबा रखुमाई
शोभा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय जय राम
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम
जय जय राम कृष्ण
जय
जय राम कृष्ण
जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण, जय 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 राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम हरी.
जय जय राम कृष्ण,
हे रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी,
हरी रूप पाहता लोचनी,
हरी रूप पाहता लोचनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले हो साजनी, सुख झाले
वा वा वा.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी
जय जय राम.
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार,
सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागवे,
मज निरंतर जागवे, मज निरंतर जागवे.
काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संतांचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागवे,
मज निरंतर जागवे, मज निरंतर जागवे.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
ठेविता हा पायी जीव
ठेविता हा पायी जीव थोडा, ठेविता हा पायी जीव थोडा.
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करोनी सायास शिकवी,
करुणी सायास शिकविते, करुणी सायास शिकविते.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
ठेविता हा पायी जीव थोडा.
ठेविता हा पायी जीव थोडा, ठेविता हा पायी जीव थोडा.
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती,
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ते,
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती.
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ते.
तैसे मज येते सांभाळीत,
तैसे मज येते सांभाळीत, तैसे मज येते सांभाळीत.
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती,
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ते,
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती.
तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ते.
तैसे मज येते सांभाळीत,
तैसे मज येते सांभाळीत, तैसे मज येते सांभाळीत.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेविता हा पायी जीव थोडा, ठेविता हा पायी जीव थोडा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. श्री ज्ञानदेव
बोला हरिनाथ भगवान, आदिशक्ती मुक्ताबाई, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु जगन्नाथ महाराज, सद्गुरु मुकुंद महाराज, श्री संत वियोगी महाराज, सद्गुरु गजानन महाराज, बजरंग बली, मरी माता की जय.
भगवान की जय, बाई की जय, महाराज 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 जय.
काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्याचे भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती, तुका म्हणे वत्स धेनु एके चित्ती, तैसे मज येते सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. बोला बोला.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आदत्रय जननी देवाची, आदत्रय जननी देवाची,
आजत्रय जननी देवाची, आजत्रय जननी देवाची,
आदत्रय जननी देवाची, आदत्रय जननी देवाची.
जननी देवाची, आजत्रय जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रय जननी देवाची आता हृदय आपुले, चौफाडून या भले वरी वय सौ पावले. श्री गुरूंची अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. चरणी जगन्नाथा चित्त ठेले, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकराज दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो भगवते स्तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय च कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशददानं गवामृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन. मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. जगन्नाथ बाबा की जय.
हो पांडुरंगा करू प्रथम नमन. मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. जगन्नाथ बाबा की जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन. मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. बजरंग बली की जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन. मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. बजरंग बली की जय.
आ दुसरे चरणा संताची या, दुसरे चरणा संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
जगन्नाथ बाबा की जय. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. राम कृष्ण हरी.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. गजानन बाबा की जय. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. राम कृष्ण हरी.
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुण दोष झालो दास पायाचा.
दास पायाचा.
ज्यांचे गावी केला वास त्यासी नसावे उदास. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविते. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय महाराष्ट्राचे थोर संत, देहूचे सुप्रसिद्ध साधू जगमान्य संत, देवमान्य संत आणि लोकमान्य संत सदैव वैकुंठामध्ये गेले, पुन्हा परत खाली आले. आख्यायिका सांगितली जाते. अधिकार संपन्न सत्पुरुष भागवत धर्माची पताका ज्यांनी भारतामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं कार्य अविरत्यवत ठेवलं, असे असणारे जगताचे गुरु, जगाचे गुरु, भारताचे गुरु, भारत खंडाचे गुरु, आशिया खंडाचे गुरु, अजनाब खंडाचे गुरु, जंबूया द्वीपाचे गुरु, आर्यावर्ताचे गुरु, भारत देशाचे गुरु, भारत खंडाचे गुरु, महाराष्ट्राचे गुरु, जळगाव जिल्ह्याचे गुरु, रावेर तालुक्याचे गुरु, बोदवड तालुक्याचे गुरु, विवऱ्याचे गुरु, चिखलीचे गुरु, तुमचे गुरु, माझे गुरु. इथून पुढे कीर्तन सुरू. विठाल विठाल. ही विवरे नगरी संतांच्या पदस्पर्शानं पावन पुनीत झाली. के लिए अन्नदान, तरने के लिए लीनता आणि डुबने के लिए अभिमान. अभिमान सोडून द्यायचा, अभिमान करायचा नाही. हा सप्ताह अभिमान घालवण्यासाठीच आहे. विठ्ठल विठ्ठल. हा जीवाचा सदाचार आहे. सदाचार लक्षात ठेवा. आपला सदाचार जागृत व्हावा त्याच्याकरता प्रत्येक गावोगावी हे उत्सव सुरू केलेले आहे. मोठ्या थाटामाटात सोहळे होतात. तुमचा हा सुजलाम सुफलाम परिसर आहे, रावेरचा परिसर, विवरे नगरी श्रीमंत गाव आहे. बोलू नका आता, दहा वाजेपर्यंत मीच बोलीन फक्त, तुम्ही ऐकायचं काम करा बरं का. सगळी मंडळी आनंद आहे, श्रीमंत लोक आहात तुम्ही. हा पाण्याचा परिसर आहे, तापी मैयाची तुमच्यावर उपकार आहे आणि श्रीमंत लोक आहात. सुंदर सोहळा होतो, बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. याही वर्षी मोठ्या थाटामाटात हा सोहळा सुरू झालेला आहे. भागवत कथेचं रसपान आपण करत आहात. भागवताची कथा का करावी? अगदी एका शब्दात बोलतो आणि पुढे चालतो. निम्नगाना यथा गंगा देवानाम यच्युत आथा वैष्णवानाम यथा शंभो पुराणानाम इदम भागवतः. याचा अर्थ काय होतो लक्ष देऊन ऐका. जगाच्या पाठीवर नद्या पुष्कळ आहे, नाही असं नाही, भरपूर नद्या आहेत, त्यांना पाणी भरमसाठ आहे, पण प्रत्येक नदीला गंगा म्हणता येणार नाही. का? कारण गंगा ती गंगा आहे. कशा करता बोललो? जगाच्या पाठीवर देव काय कमी आहे? देव तर अनंत आहे महाराज, पण विष्णू देवासारखा दुसरा देव नाही. का बोललो? भजन करणारे काय कमी आहे? भजन करणारे अफाट आहे आणि आता दोन वर्षात तर जास्त झाले, भरपूर झाले, त्यांची गणती करता येत नाही इतके झाले.
महादेवाची भक्ती वाढली. आपण कोणाची निंदा करत नाही, कोणाची नालस्ती करत नाही. आपल्याकडे पोते पुष्कळ भरलेले, त्याच्यामुळे निंदा करायला वेळ नाही. पण भक्ती भरमसाठ वाढली, महादेवाची भक्ती वाढली, हनुमंतरायाची भक्ती वाढली, सप्ते वाढले, भक्ती करणारे अनंत झाले. लक्ष देऊन ऐका, एवढी भक्ती वाढली. भक्ती करत असताना दोन भाव सांगितले भागवतात, महाराज सांगतील तुम्हाला. एक परोक्ष भाव आणि दुसरा अपरोक्ष भाव. परोक्ष म्हणजे परमात्म्याला मूर्तीत पाहणं आणि अपरोक्ष म्हणजे माणसातला देव शोधणं. ध्यानात ठेवा, बेल वाढणाऱ्याची जरी संख्या जास्त झाली तरी माणसातला देव पाहणाऱ्यांची संख्या अजून पाहिजे तितकी झालेली नाही. लक्षात ठेवा. का बोलतो? लोकांचं सांगत नाही मी, आमचं सांगतो. माझ्या घराच्या समोर दोन झाडं आहे बेलाचे, पण आमच्या घरच्या बाईनं त्याला पान ठेवलं नाही, दोन वर्ष झाले. आता काय लाकडं वाहते का कोण जाणे त्या बेलाला. माणसातला देव शोधता आला पाहिजे. मी तर इतकी कठीण अवस्था झाली, मी घरी जात नाही, तिच्या धाकानं कीर्तनाला आलो की तिथेच मुक्कामी थांबतो. घरी गेला की ते बेलच तोडायला लावते, दुसरा उद्योगच नाही. माणसातला देव शोधता आला पाहिजे. बेल वाहून आल्यावर जर म्हाताऱ्या सासूनं म्हटलं ठेवता का चहा, हे म्हणते जिरला का तुमचा सकाळचा. डालं भरबी बेल वाहलं तर फायदा होणार नाही. कबीर महाराजांचा दोहा सांगतो, चलते देव पूजले नहीं पत्थरों से न काम, जितने आत्मा पूजे उतने शालिग्राम. पत्थर पूजने से सब मिलता तो मैं पूजू एक पहाड. कबीर महाराज सांगतात, बाप हो, चालत्या बोलत्या माणसात देव शोधता आला पाहिजे तर तुमची केलेली भक्ती फलद्रूप होते, ध्यानात ठेवा. मी कोणाची निंदा करत नाही, कोणाची नालस्ती करत नाही. महादेव हे भोळं दैवत आहे. महादेवाला बेल आवडतं, पाणी आवडतं, पाणी वाहणारा आवडतो. भागवतात वर्णन आलेलं आहे, नमस्कार प्रियो वाहनू जलधारा प्रियो शिव. महाराज समोर बसलेले आहे. सूर्यनारायणाला नमस्कार आवडतो. डोंगरोजी महाराज तर फार सुंदर सांगतात, अकरा वेळा दिवसातून नमस्कार केला पाहिजे. सूर्यनारायणाला नमस्कारही आवडतो आणि नमस्कार करणाराही आवडतो. महादेवाला पाण्याची धार आवडते आणि बेलाचं पान आवडते. लक्षात ठेवा. नाथ बाबांनी तर बऱ्याच दिवसाच्या आधी सांगितलं, एक बिल्वपत्र एक पसा जल. पण ऐकते कोण लोक? महाराज, लोकांची मानसिकता बदलली. कशा करता सांगतो ऐका. महादेव भोळं दैवत आहे. तुम्ही पाणी आणि बेल वाहलं की महादेव लगेच प्रसन्न होतो. इतका भोळा आहे तो देव. पाणी वाहायला गेले की चांगली सासू मरून जाते, सासरा मरून जातो, पोरं बिना अभ्यासाचे पास होता, शेजाऱ्याचं शेत बिना पैशात कमी पैशात भेटते, बरं का? अशा गोष्टी देतो तो. जो अशा गोष्टी देत असेल तो देव नाही, संत नाही. संत परंपरेत त्याचं वर्णन आलेलं नाही. महादेव हे भोळं दैवत आहे, पण तो आपला भाव पाहतो. लक्षात ठेवा, अंतरंगाचा भाव कशा पद्धतीचा आहे. अपरोक्ष भाव ज्या दिवशी तुमचा होईल त्या दिवशी परमात्म्याची प्राप्ती सहज होईल. ज्यांचा अपरोक्ष भाव झाला त्या गोकुळातल्या गवळणी, लाली मेरे लाल की जित देखू त लाल, लाली देखन मैं गई मैं भी हो गई लालम लाल. धन्य त्या भाग्याच्या जन्मल्या संसारी. का जन्मल्या? त्याचं कारण आहे, ज्यांच्या ध्यानी मनी नित्यकाळ हरी करिता कामकाज दृष्टी यावरी चालता बोलता जेविता निरंतरी हो. धन्य भाग्याच्या त्या जन्मल्या संसारी, त्या धन्य ठरल्या का? कारण त्यांच्या धन्यतेला महाराज धन्यता का प्राप्त झाली? तर त्याचं कारण आहे त्या गवळणी नित्य जनिवनी हरीसी देखते,
जनी बनी हरीसी देखते,
हरीच होऊन या हरीसी भजते,
हरीसे होनिया हरीसी भजते,
हरी रूप झाली त्यांची अंग कांते,
हरी रूप झाली त्यांची अंग कांती,
हरीच मुसावला ध्यानी मनी चित्ती हो,
हरीचा मुक्तावाला ध्यानी मनी चित्ती हो,
हरीच मुसावला ध्यानी मनी चित्ती हो.
हरीचा मुक्तावाला ध्यानी मनी चित्ती हो,
धन्य प्रेमळाच्या रंगल्या श्रीरंगी, धन्य प्रेमळाच्या रंगल्या श्रीरंगी.
धन्य प्रेमळाच्या रंगल्या श्रीरंगी.
देखती हरीच होऊन या हरीसी भजती, हरिरूप झाली त्यांची अंगकांती, हरीच मुसावला ध्यानी मनी चित्ती हो. धन्य प्रेमळा त्या रंगल्या श्रीरंगी. निळोबरायाची गवळण आहे, मनाचं नाही. निळोबाराय म्हणतात ज्या नित्य देवाला भजतात, देवाला नित्य पाहतात, चालता बोलता जेविता निरंतरी हो, असा भाव ज्यांचा आहे ते अपरोक्ष भक्तीला पात्र झाले आणि त्यांच्यावर देवाची कृपा होते. लक्षात ठेवा, भजन करणारे पुष्कळ आहे, पण महादेवासारखा भजन करणारा दुसरा कोणी नाही. मी कशा करता बोललो, चार वेद आहे, सहा शास्त्र आहे, लक्ष देऊन ऐका, सतरा पुराण आहे, ध्यान देऊन ऐका. चार वेद, सहा शास्त्र, सतरा पुराण, पण अठरावं जे श्रीमद भागवत महापुराण आहे याच्यासारखं दुसरं पुराण नाही. म्हणून बोललो पुराणानाम इदम भागवतः. एवढ्या करता एवढा पल्हाड केला. भागवत कथेनं पितृदोष नाहीसा होतो, मृतात्म्याला शांतता लाभते, आनंद प्राप्त होतो. उर्वरित जे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये सौख्य प्राप्त होते, तो जीव दीर्घायुष्य होतो. म्हणून भागवत कथेचं चिंतन केलं पाहिजे. व्यास आणि नारदांचा सुरुवातीला संवाद आलेला आहे. नारदांनी व्यासांना विचारलं, का हो व्यासजी, तुमचं अख्खं आयुष्य गेलं याच्यासाठी जप, याच्यासाठी तप, व्यासेही अमुप ग्रंथ केले, तुमचं अख्खं आयुष्य लिखाणामध्ये गेलं, पण तुमच्या चेहऱ्यावर सुख नाही, समाधान नाही, शांतता नाही. मग तुमच्यामध्ये आणि या लोकांमध्ये काय फरक आहे? आपलंही तसंच आहे. यया फळना चुंबिता फुलना तुरंबिता, जे काय पंडसुता रुखची होय, साबरी वाडीनल्या सरडा, वरी पडना येतो पोकडा, किस्तन दाह्य गडा शेडी जैसा, मृत्युलोकी सुखाची कहाणी, ऐकजेल कवणाचे श्रवणी, कैसी अंथरुणी सुखनिद्रा, आगा विषाचे कांदे वाटोनी, जो रस घेईजे पिडोनी, तया नाम अमृत ठेवणी, कैसे जे अमर होणे. अजून सांगतो महाराज, नाथ बाबा तर फार गोड बोलले. दुधाची या लालूसता, भाकड गाय दोहू जाता, शिंपी भरणे हाता, हाणे लाथा तात्काळ, असा या लोकांचा संसार. तुमचं आयुष्य अख्खं लिखाणात गेलं, तुमच्या चेहऱ्यावर सुख नाही, समाधान नाही, शांतता नाही, मग तुमच्यामध्ये आणि या लोकांमध्ये काय फरक आहे? अजून व्यासांचा चेहरा पुन्हा पडला. व्यास उत्साहित झाले, असं कोणतं लिखाण आहे की ज्याच्यामुळे आमच्या जीवनात सुख, समाधान, शांतता प्राप्त होईल? हातात लेखणी घेतली, गणपती बाप्पाच्या साह्यानं अठरावं पुराण तयार झालं, श्रीमद भागवत महापुराण. कल्पना करा, नुसत्या लिखाणानं सुख मिळते, श्रवणान लिखाणानं समाधान प्राप्त होते, लिखाणानं शांतता प्राप्त होते, आपल्याला श्रवणानं होणार नाही का? म्हणून जीवानं काय केलं पाहिजे? श्रवणाच्या मिसे बैसावे येवनी.
श्रवणाच्या मिसे बैसावे.